साहेब, नाव काय तुमचं?
संजय रमेश गवळी, माजी सरपंच राजुरी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
बरं, आज पवार साहेबांच्या सभेनिमित्त तुम्ही आज ओतूर येथे आलेले आहात, तर आज सभेच्या एवढ्या तुफान गर्दीमुळे तुम्हाला कसं काय वाटतंय वातावरण?
आजचं जे वातावरण जुन्नर तालुक्याचं आहे हे अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण महाविकास आघाडीला आहे आणि आजच्या या पवारसाहेबांच्या सभेने आज एक निश्चित झालेलं आहे की ह्या जुन्नरच्या जनतेने महाविकास आघाडीवर 100% विश्वास ठेवलेला आहे. माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांवर विश्वास आहे, उद्धव ठाकरेंवर विश्वास आहे, राहुल गांधींवर विश्वास आहे आणि त्यांनी दिलेले उमेदवार जे युवकांचं प्रेरणास्थान आहेत, या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांचा विजय आज 100% निश्चित झालेला आहे. या अगोदरही या जुन्नर तालुक्यामध्ये जेव्हा जेव्हा पवारसाहेब हे विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारार्थ आलेले आहेत आणि ओतूर या ठिकाणी ज्यावेळेस पवारसाहेब ही सभा घेतात त्यावेळेस 100% त्या उमेदवाराचा विजय हा निश्चित होतो आणि आजही अतिशय यशस्वी पद्धतीने या ओतूरमध्ये पवारसाहेबांची सभा संपन्न झालेली आहे आणि याच्यामुळं आम्हाला 100% असा विश्वास वाटतो की सत्यशील दादा 100% या ठिकाणी विजयी होतील.
तुम्ही राजुरीचे सरपंच आहात, तर तुम्हाला तुमच्या गावामधून सत्यशील शेरकरांना कसा प्रतिसाद मिळत आहे?
मागील 4-5 महिन्यापूर्वी जी लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये डॉक्टर अमोल कोल्हे यांना या जुन्नर तालुक्यातलं विक्रमी लीड हे आमच्या राजुरी गावाने दिलेलं आहे आणि त्याच पद्धतीचं लीड यावेळेससुद्धा आम्ही सत्यशील दादाला देणार हे निश्चित आहे.